नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की खेकड्यामध्ये रक्त असतंय की नसतंय हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो, मागचा पण व्हिडिओ बघा आपला आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देणार आहे की खेकडा हा 8 महिनं कसा काय जगतोय मित्रांनो. हिवाळ्याचे 4 महिनं आणि उन्हाळ्याचे 4 महिनं खेकडा हा जमिनीमध्ये कसा जगत असतोय, तर याविषयी आपण बोलणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण आपल्या कळसुबाई अभयारण्य भागामध्ये विभागामध्ये मित्रांनो खेकड्यांच्या किती प्रजाती येते ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे आणि कोणत्या खेकड्याला काय म्हणतात आपल्या आमच्या गावाकडं ते मी तुम्हाला सांगून देणार आहे. तर मित्रांनो, चला बघू आपण. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण सह्याद्रीत जेवढे खेकडे आढळतात त्यांची प्रथमतः आपण ओळख करून घेऊ. तर मग चला करू व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, हा जो खेकडा दिसतोय याला आमच्या गावाकडे मोठ्या म्हणतात मित्रांनो, किंवा काही लोक किरवा म्हणतात. याला दोन नाव आहे ते गावाकडे. तर मित्रांनो, आपल्या हाताची मूठ आवळल्यानंतर जसा आकार तयार होतो गोल, त्या प्रकारे याच्या जे वरच्या ह्या खेकड्याच्या वरचा कवच आहे बघा, तर त्याचा आकार तसा असतो, त्याच्यामुळे याला मोठ्या म्हणतात मित्रांनो. तर याचा कलर मित्रांनो थोडासा लालसर आणि चॉकलेटी कलर असतो मित्रांनो बघा. तर मित्रांनो, आता ही जी 2 नंबरची खेकड दाखवली मी तुम्हाला, ही आता छोटी पकडलेली आहे मित्रांनो. हिला म्हणतात चिंबोरी मित्रांनो, गावाकडे हिला म्हणतात चिंबोरी, काळी चिंबोरी. तर मित्रांनो, ही आता मी छोटी खेकड पकडले, परंतु ही सह्याद्रीमध्ये सर्वात मोठी खेकड आहे मित्रांनो. हिचा आकार सर्वात मोठा असतो मित्रांनो. ही जी चिंबोरी आहे मित्रांनो, हिचा आकार सह्याद्रीमध्ये खूप सर्वात मोठी खेकड असते मित्रांनो ही. तर मित्रांनो, आता जे मी ही खेकड दाखवते तुम्हाला 3 नंबरची खेकड, ही सह्याद्रीमध्ये सगळ्यात छोटी खेकड आहे मित्रांनो. आणि आता ही जी खेकड मी तुम्हाला दाखवतोय हिला गावाकडे देव खेकड म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा मित्रांनो मला. तर आमच्या गावाकडे हिला देव खेकड म्हणतात ती. आणि ही एकदम असे डोंगर दऱ्यांमध्येच आढळते ही खेकड आणि हिची साईज एकदम छोटी असते मित्रांनो. आता ही बघा एकदम छोटी साईज आहे हिची, यापेक्षा मोठी साईज नसते मित्रांनो या खेकडीची. तर मित्रांनो, तुमच्याकडे या खेकडीला काय म्हणतात आणि मला इथं दुसरं नाव पण नाही माहीत काय म्हणतात ते. तर तुमच्याकडे या खेकडी ही खेकड आहे की नाही, आणि असेल तर या खेकडीला काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये मला सांगा. आणि मित्रांनो, ही जी खेकड आहे मित्रांनो, ही सह्याद्रीतील सर्वात छोटी खेकड आहे. हिच्यापेक्षा छोटी खेकड सह्याद्रीमध्ये सापडत नाही आहे. आणि मित्रांनो, ही जी खेकड आहे ना, ही ज्या ठिकाणी असा वॉटरफॉल्स असतील ना पावसाळ्याची, तर वॉटरफॉलचं जे पाणी वाहत आहे त्या पाणी वाहत आहे तिच्या उलट्या दिशेने ही खेकड वरती चढत असते मित्रांनो. आणि ही शेवाळ आणि गवत वगैरे खाऊन जगत असते मित्रांनो ही खेकड. आणि तर मित्रांनो, हिच्या पोटात आता पिल्ले ती आणि आता आपण हिला सोडून देऊ. आणि हिला जास्त जोरात जर पकडलं तर ही तिचे पाकडे जे पाय आहे ते गाळू शकते मित्रांनो. त्याच्यामुळं आता आपण हिला सोडून देऊ. आणि बघा ना मित्रांनो, किती छोटी खेकडे, हे माझ्या अंगठ्याच्या नखा एवढीच खेकडे ही मित्रांनो. तरी हिच्या पोटामध्ये पिल्ले ती. आता आपण हिला सोडून देऊ. तर मित्रांनो, आता ही जी 4 नंबरची खेकड पकडलेली आहे, हिला गावाकडं आम्ही म्हणतोय गिंदोडी. तर हिचा कलर थोडासा काळवट आणि थोडासा चॉकलेटी आणि पिवळा कलर आहे, मिक्स कलर आहे मित्रांनो. हिचे डोळे पिवळे असतात आणि वर काळेत बघा. तर मित्रांनो, हिला म्हणतात गिंदोडी आणि तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते कळवा. ही पाठीमागून अशा असते बघा. तर मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा तुमच्या गावाकडे आहे की नाही ही खेकड, आणि असेल तर हिला दुसरं नाव काय ते आम्हाला पण माहीत होईल मित्रांनो. तर आमच्या इकडे म्हणतात हिला गिंदोडी, तुमच्या इकडे काय म्हणतात? तर मित्रांनो, आपण आता 5 नंबरची खेकड बघू. ही 5 नंबरची खेकड आहे बेरकड. ही सर्वत्र आढळणारे सह्याद्रीमध्ये खेकड आहे आणि ही सफेद कलरची असते, थोडी वरून इथे जे कवच आहे मित्रांनो ते काळ्या कलरचं असते मित्रांनो. आणि मित्रांनो, ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सह्याद्रीमध्ये आढळत असते. दिवसा ढवळ्या पण आढळते आणि रात्री पण आढळते मित्रांनो. हिचं प्रमाण खूप आहे सह्याद्रीमध्ये, हिला म्हणतात बेरकड. तर मित्रांनो, तुमच्याकडे या खेकडीला काय म्हणतात कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हे 5च प्रकार आढळतात खेकडीचे सह्याद्रीमध्ये, याच्या व्यतिरिक्त कोणतेही आढळत नाही. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत खेकड कशी पकडायची ते. आता इथं माझ्या पुढं समोर एक खेकड आहे, ते मी तुम्हाला पकडून दाखवतो मित्रांनो. हे बघा, इकडं खेकड आहे आणि मी ती तुम्हाला पकडून दाखवतो मित्रांनो. हे बघा, खेकडाला पकडताना ना कधी त्याची जी बॅक साईड आहे मित्रांनो, मागची बाजू आहे, तिकडनं पकडायचा खेकड्याला कधी. बघा, हे बघा, त्याने जर नांगे वाचले तर मित्रांनो खेकड्याला कधी मागच्या साईडनं पकडायचं मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे पकडायचा खेकडा मित्रांनो. कधी पकडताना मागच्या साईडने पकडायचा खेकडा. तर मित्रांनो, आता आपण खेकडा पकडल्यानंतर तो आपल्याला चावावा नाही त्याच्यासाठी काय आयडिया मित्रांनो ते मी तुम्हाला सांगतो. खेकड्याचे जे नांगे असतात मित्रांनो अशा दोन, त्या बंद करण्याची काय आयडिया ते मी तुम्हाला सांगून देतो. तर मित्रांनो, खेकडा असा पकडल्यानंतर असा पकडा मित्रांनो, आणि त्यानंतर जी खेकड्याची हे पाय आहेत मित्रांनो, आणि ज्या ह्या पायाला जे नखं असतात मित्रांनो, हे नखं तर ते असं मोडायचं मित्रांनो, हे असं मोडायचं. आणि ही नांगी आहे ना मित्रांनो, मी ऑलरेडी आधीच बंद केलेले आहे मित्रांनो. तर ही नांगी ना, हे बघा, इथं असं थोडंसं सफेद असते मित्रांनो, इथं एक होल टोचायला असते मित्रांनो नांगी. तर इथं टोचून द्यायची ही नांगी जर आपण पायाची जी नांगी मोडलेली आहे ती इथं टोचायची अशा प्रकारे.
ही टोचल्यानंतर मित्रांनो, हा जो खेकड्याचा जो नांग आहे मित्रांनो, शिंगडे आहे मित्रांनो, हा लगेच लॉक होत असतो मित्रांनो. त्याला ओपन करायला त्रास होत असतो, त्याच्यामुळं तो मिटकेलच ठेवतो मित्रांनो, ओपन करत नाही. तर अशा प्रकारे मी या खेकड्याला आधीच लॉक करून ठेवलं होतं तुम्हाला सांगण्यासाठी मित्रांनो. हे मी परत याला इथं नांगी टोचली परत. तर मित्रांनो, अशी आयडिया मित्रांनो, खेकड जर चावत असेल आणि आपल्याला पूर्ण शिंगडे न मोडता घरी न्यायचे असेल तर मित्रांनो, ही एक आयडिया. खेकडीची हे जे नखं असतात मित्रांनो, हे मोडायचे इथं आणि इथं आतमध्ये अशी टोचायचे आतमध्ये, तर त्याने खेकड्याला आपलं जे नांगे असतात मित्रांनो, ती ओपन करता येत नाही, त्याला ओपन करायला त्रास होत असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे खेकड्याचे शिंगडं हे नांग्या लॉक करायचे असतात मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून दिलं सह्याद्रीमध्ये किती प्रकारच्या खेकडे आढळतात आणि कोणकोणत्या प्रकारच्या खेकडे आढळतात ते मी तुम्हाला दाखवून दिलं. पहिल्यांदा मी किरवा दाखवला मित्रांनो तुम्हाला, लालसर रंगाचा असतो तो किरवा. त्याच्यानंतर चिंबोरी दाखवली, नंतर गिंदोडी खेकड, त्याच्यानंतर देव खेकड आणि नंतर बेरकड खेकड. मित्रांनो, अशा प्रकारे 5 प्रकारच्या खेकडी मी तुम्हाला दाखवून दिल्या. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जर कोणते खेकडा असेल सह्याद्रीमध्ये तर ते मला सांगा कमेंट करून. आणि मित्रांनो, ह्या खेकडींना तुमच्याकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण बघणार आहोत ही खेकडे ना हिवाळचे 4 महिने आणि उन्हाळ्याचे 4 महिने कशा प्रकारे जगत असते हे मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता आपण बघू. मी गावातल्या लोकांना ना विचारलं की खेकडा पावसाळा संपल्यानंतर जमिनीमध्ये कशा प्रकारे जगत असतो किंवा हे कुठं राहतो आणि कसा जगतो हे मी गावातल्या लोकांना विचारलं. तर त्यांनी मला असे उत्तर दिले की खेकड्यांना पाणी पावसाळा संपल्यानंतर आहे ना जमिनीमध्ये गेल्यानंतर एक प्रकारचा टाका असते, खडकाला कसा होला असते आणि त्याच्यामध्ये पावसाळ्याचे पाणी साचत असते पाऊस पडल्यानंतर. तर तशाच जमिनीमध्ये पण काही खडक जर असेल जमिनीमध्ये तर तिथं जर होला असेल तर त्या होलामध्ये पाणी साचलेलं असतं, तिथं जाऊन हे खेकडे राहतात, असे मला गावातल्या लोकांनी काही उत्तर दिले. तर मित्रांनो, तसं पण असू शकते. आणि मित्रांनो, मी थोडीशी माहिती काढली नेटवर याच्याबद्दल, खेकड्यांबद्दल. तर मला असं आढळलं, असं माहिती मिळाली की खेकडे ना पावसाळा संपल्यानंतर मित्रांनो खेकडे ना हा त्याच्या शरीरामध्ये एक फॅट निर्माण करून ठेवत असतो. निसर्गाने त्याला एक देणगी दिलेली असते.
खेकड्याची जी वरती कवटी असते बघा, कवच असतोय तो, पावसाळा सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस खेकडे निघतात त्यावेळेस जर खेकडा आपण पकडला आणि त्याची कवटी वरची कवटी काढली तर ती एकदम रिकामीच असते मित्रांनो. आणि पावसाळा संपल्यानंतर म्हणजे पावसाळा संपत आल्यानंतर ज्यावेळेस आपण खेकडा पकडतो त्यावेळेस खेकडाची कवटी वरची काढून बघा, ती त्यावेळेस आहे ना ही खेकडाची कवटी वरची पूर्ण आतमधून भरलेली असते. तर हा एक मांदा असतो. मांदा म्हणजे तुम्हाला आमच्या गावाकडे मांदा म्हणतात. तर शुद्ध भाषेत सांगायचं म्हटलं तर हे एक प्रकारचं फॅट निर्माण होत असते. हे खेकडेत ना आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचा फॅट निर्माण करून घेत असतात. पावसाळा संपल्यानंतर मित्रांनो हे जे खेकडं ती हे आपल्या स्वतःच्या शरीरामध्ये ना एक प्रकारचा फॅट निर्माण करून ठेवतात, एक प्रकारची ऊर्जा निर्माण करून ठेवतात. निसर्गाने ही त्यांना देणगी दिलेली असते मित्रांनो, की येणारे च्या 8 महिन्यात हे त्यांना कसे जगावे ही एक प्रकारची निसर्गाने देणगी दिलेली. तर हे खेकडेत ना आपल्या शरीरामध्ये फॅट निर्माण करून ठेवत असतात पुढच्या 8 महिने जगण्यासाठी. तर पावसाळा संपल्यानंतर हे खेकडे बिळं करून जमिनीमध्ये जातात आणि तिथं त्यांना थोडासा गारवा वाटेल तिथं ते थांबतात मित्रांनो. आणि तिथं पहिल्यांदा पहिल्यांदा पावसाळा संपल्यानंतर जे ते खेकडे गवत वगैरे काही मृत प्राणी वगैरे नेऊन ठेवतात ते नंतर पहिल्यांदा ते खातात ती. आणि ते संपल्यानंतर मित्रांनो हे खेकडे आहेत ना आपल्या शरीरामध्ये जी फॅट साचलेली असते तिचा उपयोग करून ते जीवन जगत असतात मित्रांनो. आणि हे जीवन जगत असताना मित्रांनो खेकडा बिळामध्ये गेल्यानंतर एकदम शांत पद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल न करता हा खेकडा आपले जे 8 महिने असतात ते काढत असतो मित्रांनो. आणि कोणत्याही प्रकारची हालचाल न केल्यामुळे हा एकदम कमी ऊर्जा निर्माण करून आपला शरीर जिवंत ठेवून जगत असतो मित्रांनो. तर अशा प्रकारे खेकडा जीवन जगत असतो 8 महिने. तर तुम्हालाही याच्या व्यतिरिक्त काही माहिती असेल तर कमेंटमध्ये मला सांगा मित्रांनो. मला एवढी काही माहिती नाही, परंतु मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्याला जेवढी माहिती मिळाली तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्या असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.